अंधेरीच्या अंबोली परिसरात घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. इथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय गडदे यांनी. पाहूया.
यांना आवाज द्या ना, पहिले यांचं केलं असतं. मी सध्या अंधेरी पश्चिमेकडील अंबोली परिसरामध्ये असणारा सीझर रोडवरील धाकूपाडा परिसरामध्ये आपण जर पाहिलं तर या धाकूपाडा परिसरातील धाकूशेठपाडा परिसरामधील जी घरं आहेत या घरांमध्ये सकाळी जेव्हा जोरदार पाऊस होता तेव्हा साधारणपणे 3 ते 4 फुटापर्यंत पाणी साचलं होतं आणि यामुळे नागरिकांचं जे आहे त्या घरातील अनेक वस्तू, ज्या मौल्यवान वस्तू असतील, कपडे असतील, कपाट असतील, त्या सगळ्या काही गोष्टी ज्या होत्या भिजून गेल्या होत्या. आता या ठिकाणी जे नागरिक आहेत आपल्या घरातील पाणी आता बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
यावर्षी कसं झालं की गटारांची साफसफाई इथे आपण प्रायव्हेट जे महानगरपालिकेचे परिरक्षण विभागाने जे कॉन्ट्रॅक्टर जे नेमले होते अधिकृत, त्यांच्या माध्यमातून इथे साफसफाई करण्याची कामं आपण पालिकेला सांगितली होती. सहाय्यक अभियंता जितेंद्र महाले यांना सांगितलं होतं. त्या अनुषंगाने इथे कामाला सुरुवात झाली होती. अर्धी कामं इथे झाली आणि त्यानंतर इथे कामं अचानक थांबवण्यात आली.
एकदम व्यवस्थित करतच नाही. एक दिवस येतात, वरच्यावर करतात आणि ते जातात. झालं बोलतो आमचं काम झालं.
पण हे नाळा बिळा साफ करायला पाहिजे, ते साफसफाई नाही, काय नाही, काय नाही. हा छोटा नाळा आहे तरी पण त्याचं कोणी हे करायला बघत नाही. सफाई झाली
या टाइमवर साफसफाई काही झाली नाही आहे म्हणून ते एवढा प्रॉब्लेम. आमच्या घरात एवढा पाणी, सगळ्यांच्या घरात पाणी असतो, हे दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे. ते ह्याच्यात काहीतरी सोल्युशन काढायला पाहिजे, कारण गटर कधी कधी बोलतात गटर साफ करून पण आमच्याकडे पाणी भरतं.
कॅमेरा पर्सन प्रवीण स्वामी, संजय गडदे, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.